श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या 17 जुलैला म्हणजेच बुधवारी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असं म्हटलं जातं. आषाढी एकादशीला सर्वात मोठी एकादशी म्हणून ओळखलं जातं आणि या एकादशीला देवशयनी आणि महाएकादशी म्हणून देखील ओळखलं जातं. आणि या दिवसापासूनच चातुर्मास हा सुरू होतो, म्हणजे सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू हे क्षीरसागरात जाऊन आराम करतात, ते निद्रिस्त होतात अशी मान्यता आहे. आणि हा काळ जो आहे तर तो अत्यंत पावन काळ म्हणून ओळखला जातो. हा काळ पावन काळ जरी असला तरीसुद्धा या काळामध्ये शुभ कार्याचे मुहूर्त हे अजिबात नसतात. तर या 4 महिन्याच्या काळामध्ये देवांची अधिकाधिक भक्ती करावी असं सांगितलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोच्या संख्येने भक्त वारकरी जे आहेत तर ते पंढरपूरला पायी दिंडी वारी करत तिथे पोहोचले जातात. आषाढी एकादशी हा दिवस आध्यात्मिक आणि धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी देव हे निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. जर आपण आषाढी एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला वर्षातील ज्या 24 एकादशी आहेत तर त्या एकादशी केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते सर्वात मोठ्यातील मोठे व्यक्ती जे आहेत ते या आषाढी एकादशीचं व्रत हे करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी या 5 पदार्थांचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. जर तुम्ही या एकादशीच्या दिवशी हे जे 5 पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे ते जर तुम्ही ग्रहण केले तर तुम्हाला या एकादशीचं पुण्य हे प्राप्त होणार नाही. त्याचबरोबर या व्रताचं कुठलंही फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होणार नाही. याउलट तुमच्या मागे संकट, अडचणी, दारिद्र्य हे लागेल. आणि तुम्हाला जर कळत नकळत ह्या गोष्टी तुमच्याकडून जरी घडल्या तरीसुद्धा तुमच्या मागे दारिद्र्य लागू शकतं, संकट, अडचणी ह्यासुद्धा तुमच्या मागे लागू शकतात. त्यामुळे आपल्याला ह्या ज्या चुका आहेत ना त्या करणं टाळायचं आहे. तर पहा, असे कोणते 5 पदार्थ आहेत तर याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका.
त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल, मदतगार वाटत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, परिवारासोबत शेअर देखील करा. आषाढी एकादशी ही अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण तिथी मानली जाते. या व्रतासोबतच आपण भगवान विष्णूंची उपासना केली, पूजा केली तर आपल्याला मोक्ष प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी, दारिद्र्य हे दूर होऊन जाते. या एकादशीच्या व्रताने भक्तांना सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर हे व्रत केल्याने व्यक्तीला जीवनामध्ये सर्व अडचणींना मात करण्याची जी ताकद आहे तर ती सुद्धा मिळते. आणि पहा, त्यामुळेच आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकरच ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद आणि चंदन टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला यानंतर सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि त्यानंतर पिवळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या विठ्ठलाला अर्पण करायच्या आहेत. आणि या दिवशी जर तुमच्याकडे पिवळे वस्त्र असेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून पिवळे वस्त्र परिधान करावे. त्याचबरोबर आपल्या अंगणामध्ये तुळशीमध्ये सडा रांगोळी आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर तुळशी मातेला आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा अर्पण करायचा आहे. आणि पहा, आपला जो घराचा मुख्य दरवाजा आहे त्यावरती तुम्हाला गाईचे गोपद देखील काढायचे आहेत आणि त्याची पूजा करून आपल्या मुख्य दरवाजामध्ये तुम्हाला जी उंबरठा आहे उंबरठ्याला हळदीचं लेपन करून त्याची पूजा करून तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर 2 दिवे देखील लावायचे आहे. आणि त्याचबरोबर एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, या दिवशी आपल्याला तुळशीपत्र चुकूनही तोडायचं नाही, ते तुम्हाला अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे. आणि तुळशीला स्पर्श देखील आपल्याला करायचा नाही, कारण तुळस ही आपल्या हरीसाठी निर्जला व्रत हे पकडत असते. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी कुठल्याही झाडाच्या फांद्या, फुलं हे तोडायची नाहीत. तर पहा, या सर्व गोष्टींचे देखील वाईट दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतील. त्यामुळे या दिवशी कोणत्याही झाडाला इजा होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. तर पहा, आता आपल्याला हे पाहायचं आहे की कोणते 5 पदार्थ आहेत तर ते आपल्याला वर्ज्य करायचे आहेत, म्हणजे आपल्याला या दिवशी खायचे नाही. तर पहा, आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन हे चुकूनही करायचं नाही. त्या दिवशी तुम्ही व्रत करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्हाला तांदळाचं सेवन हे करायचं नाही. आणि हे तांदळाचं सेवन तुम्हाला आदल्या दिवशीपासून रात्रीपासूनच करायचं नाही. या दिवशी तांदूळ हा पूर्णपणे वर्ज्य केला जातो. आषाढी एकादशी ही रात्रीपासूनच सुरू होणार आहे, आदल्या दिवशी पासूनच सुरू होणार आहे, त्यामुळे आदल्या दिवसापासूनच रात्रीपासून आपल्याला तांदूळ हे सेवन करायचं नाही. त्याचबरोबर तांदळापासून बनवलेले जे पदार्थ आहेत ते सुद्धा आपल्याला सेवन करायचे नाहीत किंवा तांदळापासून बनवलेले पापड असतील किंवा अजून काही असेल तर ते आपल्याला सेवन करायचं नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण तांदळाचं सेवन केलं तर नकारात्मक गोष्टी ह्या आपल्यासोबत घडायला लागतात. यामुळेच तांदळाचं सेवन जे आहे तर ते एकादशीच्या दिवशी केलं जात नाही. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे घेवडा. याला इंग्लिशमध्ये बीन्स देखील म्हटलं जातं.
तर ही जी घेवडा आहे तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी ग्रहण करायचा नाही. आता तुम्ही व्रत कराल असाल तर तुम्ही घेवड्याचं सेवन हे करणार नाही, परंतु तुम्ही जर व्रत नाही केलं तर तुम्ही घेवड्याचं सेवन हे अजिबात करायचं नाही. तर बघा, घेवडा म्हटलं की आपल्या याचे वेगवेगळे प्रकार आहेत. वालाच्या शेंगा असतील, गवारीच्या शेंगा असतील किंवा जे घेवडा आहे ते असेल, तर ह्यासारखे ज्या शेंगांचे पदार्थ आहेत तर ते आपल्याला या दिवशी ग्रहण करायचे नाही. तर पहा, आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि जर आपण या दिवशी घेवडा सेवन केला तर आपल्याला संतान पीडा ही होऊ शकते, संतान पीडा होऊ शकते, म्हणजे आपले जे मुलं बाळं आहेत त्यांना त्रास होऊ शकतो आणि म्हणूनच चुकूनही आपल्याला ही भाजी सेवन करायची नाही. आता यापुढची वस्तू जी आहे ती म्हणजे बार्ली. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की बार्ली म्हणजे काय, तर बार्ली हा एक गव्हाचाच प्रकार आहे आणि पहा या दिवशी त्यामुळेच तुम्हाला बार्ली ही ग्रहण करायची नाही. तर पहा, तुम्ही या दिवशी व्रत करणार आहात त्यामुळे तुम्ही बार्ली ही ग्रहण करणार नाहीच, परंतु बरेच जण असे पण असतात की ते व्रत करत नाही, परंतु जे व्रत करत नाही त्यांनी या दिवशी बार्ली ही वर्ज्य करायची आहे. ही बार्ली जर आपण आषाढी एकादशीच्या दिवशी ग्रहण केली तर आपल्याला वाईट परिणाम हे भोगावे लागतात. आता यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे कांदा लसूण. तर पहा, एकादशी तिथीला तामसिक पदार्थांचं सेवन हे केलं जात नाही. तामसिक पदार्थामध्ये कांदा आणि लसूण या पदार्थाचा समावेश असतो, त्यामुळे आपल्याला या दिवशी तामसिक पदार्थ सेवन करायचे नाहीत, म्हणजेच कांदा लसूण आपल्याला या दिवशी सेवन करायचा नाही. आता सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे वांगी. तर बरेच जण वांगी हे खाणं टाळतात, परंतु काही जणांना या गोष्टी माहीत नाहीत. तर आषाढी एकादशी दिवशीपासून वांगी ही वर्ज्य केली जातात, त्यामुळे या आषाढी एकादशीला वांगी ही खाल्ली जात नाही. आणि पहा, आता आषाढी एकादशी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जे व्रत आपण सोडत असतो, व्रताचं जे पारण करत असतो, तर त्या दिवशी देखील आपल्याला हे वांग्याचे पदार्थ करायचे नाही, वांगी ही आपल्याला बनवायची नाही. त्याचबरोबर या दिवशी मांस, मच्छी, अंडी वगैरे आहेत तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी सेवन करायचे नाहीत. त्याचबरोबर या दिवशी मद्यपान करू नये, नशा करू नये, या सर्व गोष्टी आपल्याला करणं टाळायचं आहे. तर पहा, आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व देवी देवतांचं तेज हे एकवटलेलं असतं आणि त्यामुळेच आपल्याला ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळायच्या आहेत. आणि जर आपण अशा काही चुका आपल्या जीवनामध्ये जर केल्या आणि ह्या दिवशी जर केल्या तर आपल्याला याचे वाईट परिणाम देखील भोगावे लागतात आणि म्हणूनच हे पदार्थ खाणं आपल्याला टाळायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी याच्या अगोदर काही नियम देखील सांगितलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.